बावन्न वर्षीय इसमाचा विहिरीत पडून मृत्यू. शेलूजवळील कृष्णनगर येथील घटना. पुसद शहरापासून जवळच असलेल्या ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या शेलूजवळील कृष्णनगर येथे एका बावन्न वर्षीय इसमाचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अंदाजे सव्वा पाच वाजताच्या दरम्यान उघडकीस आली आहे. सविस्तर बातमी अशी की कृष्णनगर येथे एक शेळी चारणारा व्यक्ती शेळी चारत असताना त्यास विहिरीमध्ये एक इसम दिसून आला. त्याने तात्काळ सर्व गावकऱ्यांना माहिती दिली असता सर्वजण घटनास्थळी हजर झाले. त्या ठिकाणी कृष्णनगर येथील पोलीस पाटील प्रवीण राठोडही हजर झाले. त्यांनी या घटनेची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशन पुसद येथे दिली असता तात्काळ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे घटनास्थळी हजर झाले. त्यांनी विहिरीत असलेला मृतदेह बाहेर काढला असता तो मृतदेह कृष्णनगर येथीलच फकीरा गोबरा चव्हाण वय बावन्न वर्ष यांचा आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले. फकीरा चव्हाण यांचा मृत्यू विहिरीत पडून बुडून झाला असल्याचे पोलिसांमार्फत सांगण्यात येत आहे. मृतक फकीरा चव्हाण यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली, दोन सुना व पत्नी असा आप्त परिवार आहे. या घटनेसंबंधी मर्ग दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. घटनेचा अधिक तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख मसूद यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.